मसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बसत्याचे भव्य शोरूम ठोमरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान जेंट्स आणि लेडीज रेडीमेड भव्य दालन शूटिंग शर्टिंग फॅन्सी साड्या रेडीमेड ड्रेस मटेरियल होजियरी मेन्सवेअर किड्सवेअर सर्व काही एकाच ठिकाणी हजारो स्टॉक मध्ये आणि भरपूर व्हेरिटीज मध्ये आमचा पत्ता मसवड माळशीर चौक सातारा पंढरपूर रोड तालुका मान जिल्हा सातारा अधिक माहिती संपर्क साधा 9421 176161 आवाज मानदेशाचा औसरी खुर्द तालुका आंबेगाव गावात बिबट्याची दहशत काही कमी होत नसल्याचं दिसत आहे मंगळवारी रात्री आठ वाजता औसरी कवठेमाळा रोडवर गणपती कारखान्याजवळ तीन बिबटे रस्ता ओलांडून जात असतानाचा व्हिडिओ एका तरुणाने मोबाईल मध्ये कैद केलाय बुधवारी पहाटे हासवड मळा येथे लावलेल्या पिंजरात एक नर बिबट्या जेरबंद झाला आहे वन विभागाने गणपती कारखाना परिसरात पिंजरे लावावे अशी मागणी सरपंच वैभव वायाळ यांनी केली आहे औसरी खुर्द खालची वेस्ते पंधरा बिगा कामठेमाळा परिसरात गेली चार ते पाच महिन्यांपासून बिबट्याचा वावर असल्याने दोन महिन्यांपूर्वी वनविभागाने गणपती समोरील शेतात पिंजरा लावला होता मात्र पंधरा दिवस पिंजरा लावून देखील बिबट्या पिंजऱ्याजवळ आलाच नाही बिघा येथील शालेय विद्यार्थी ग्रामस्थांना एजा करण्याचा मुख्य रस्ता असल्याने रात्रीच्या वेळी नंतर या रस्त्याने वाहतूक सुरू असतानाच मंगळवारी रात्री आठ वाजताच्या सुमारे गणपती कारखान्याच्या जवळ रस्ता ओलांडताना तीन बिबटे एका चार चकी चा चालकाने मोबाईलमध्ये कैद केले तर माळा परिसरामध्ये ऊसाचे क्षेत्र मोठे असल्यामुळे या ठिकाणी स्थानिक शेतकऱ्यांना वारंवार बिबट्याचे दर्शन होत असल्याने राजू गावडे शरद गावडे संदीप गावडे यांनी हासवडमाळा येथे पिंजरा लावण्याची मागणी वन विभागाकडे केल्यानंतर वन विभागाने रविवारी रात्री पिंजरा लावला असता बुधवारी पहाटे एक नर बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाला पिंजरा, पिंजरा लावण्याकरिता शेतकरी गुलाब इनामदार नवाब इनामदार बाळासाहेब गावडे अनिल गावडे रज्जक पठाण यांनी बिबट्याला पकडण्यासाठी सहकार्य केले बुधवारी मंजर वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले वनरक्षक सी एस शिवशरण बिबट शीघ्र कृती दल गावडेवाडी हे बिबट्याला औसरी उद्यानात घेऊन गेले अवसरी खुर्द गावात बिबट्याची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने पिंजरे लावण्याची मागणी जोर धरू लागली असून अवसरी खुर्द गणपती कारखान्याजवळ दुपारपर्यंत पिंजरा लावण्यात येईल अशी माहिती आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफे न्यूज चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा